Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या baramati येथील पेन्सिल चौकामध्ये बघा अजितदादांचे कसे बॅनर झळकलेले आहेत. काय ऍक्च्युली हे बॅनर कालच्याच दिवशी लागले होते, कारण इथल्या जनतेला विश्वास होता की आमचे दादा हे प्रचंड बहुमताने विजय होतील आणि महा युतीला एक प्रचंड असा विजय मिळालेला आहे. या विजयामध्ये संपूर्ण वाटा महायुती आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि अजितदादांच्या ज्या बारामतीमध्ये विरोधकांनी हल्ला बोल केला होता, परंतु त्याला सडेतोड उत्तर दिले ते आमच्या अजितदादा पवार साहेबांनी. बारामतीमधून जल्लोष आता मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुम्ही बघताय मोठमोठे फ्लॅग्स या ठिकाणी लागलेले आहेत. अजितदादांच्या बारामतीमध्ये हा एक वेगळ्या प्रकारचा आनंद. त्यांनी या इलेक्शनमध्ये गुलाबी रंगाचं जॅकेट घातलं होतं आणि गुलाबी रंगाची गुलालाची उधळण सुद्धा संपूर्ण बारामतीकरांना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे महायुतीने यश मिळवले ते खरंच ज्या सरकारने विविध योजना आखल्या या ठिकाणी महायुती सरकारमधून आपण बघूया तेथे. नमस्कार दादा, काय नाव?
माझं नाव मधुकर हिरामन वायकर जोशी मेडकी भटक्या समाजात आहे.
वा वा, कसं वाटतंय अजितदादांचा विजय झालाय?
दादांचा विजय झाला म्हणजे साक्षात आम्हाला म्हणजे अत्यंत आनंद झाला.
आनंद झाला.
आनंद झाला.
आता गोरगरिबांची कामं होतील का?
आता गोरगरीब पहिल्या अपंगांना ग्रामपंचायतचा निधी मिळत नसायचा, नगरपंचायत आता यांच्या काळात तरी मिळतो.
वा वा वा.
लाडक्या बहिणींना पैसे मिळतात, शेतकऱ्यांना वीज बिल माफ, कर्ज माफी आणि कोरोनाच्या काळात अन्नधान्य सुद्धा या महायुतीनं मदत केलेली आणि हे खऱ्या अर्थाने भेट जनतेने दिलेली आहे.
हा विजय खऱ्या अर्थाने जनतेचा आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हा अर्थ जनतेचा आहे. जनतेने याच्यावर भरभरून प्रेम केले, त्यांनी यांना भरभरून दान दिलं.
वा वा, छान. बघा म्हणजे या हे हँडिकॅप आहेत. खरंच मोदी सरकारने हँडिकॅपसाठी सुद्धा विविध योजना आणलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला विविध योजना मिळतील, त्या योजनांचा तुम्ही लाभ घ्या.
अवश्य. आता कसे स्थानिक कार्यकर्ते असते त्यांनी ते कामकाज केलं पाहिजे. आणि मग तुम्हाला विषय जसे स्थानिक कार्यकर्ते असतात ते काय वेगळं सांगायची गरज नाही, परंतु नेता हा आमच्यासाठी देव आहे.
गरज नाहीये.
आणि मी कुठल्याही कार्यक्रमात गेलो की दादांच्या आवाजात बोलतो, आठवले साहेबांच्या आवाजात बोलतो.
वा वा, छान. एकदा आमच्या प्रेक्षकांना म्हणजे महाराष्ट्र न्यूजच्या प्रेक्षकांना एकदा आवाज काढून दाखवा दादांचा.
मी आधी आठवले साहेबांच्या
आठवले साहेबांचा काढा नक्कीच.
आहे विकासाचा वादा, आहे विकासाचा वादा म्हणून आहे अजित दादा. अजित दादाचा झाला जल्लोष, baramati झाला जल्लोष. अजित दादाने प्रचंड मताने. हा दादा म्हणजे आहे वादा, वादा आहे विकास.
वा वा वा, छान. बघा म्हणजे यांनी रामदास आठवले साहेबांचा जो आवाज काढून दादांनी काय विकास केलाय करणार आहेत यावर ते बोलले. अजितदादांचा आवाज आमच्या प्रेक्षकांना ऐकून दाखवा.
खऱ्या अर्थाने आपण पूर्वीचा परिसर घ्या आणि सध्याचा घ्या, याच्या सोशल मीडिया असेल, टीव्ही चॅनल असेल, एवढं काही त्यांचं योगदान घडत आहे. कारण तळागाळातील बातम्या कशा पद्धतीच्या घडल्या पाहिजे, लोकांना न्याय कशा पद्धतीचं दिला पाहिजे, खऱ्या अर्थाने हे जे काही यश घडत आहे तुम्हा सर्व चॅनलच्या माध्यमातून घडत आहे. कारण केलेले काम तुम्ही लोकांपुढून दाखवले म्हणून त्याचा हा विजय झालेला आहे. खऱ्या अर्थाने तुम्हा सर्व टीव्ही चॅनलच्या लोकांना सलाम.
वा वा, छान. बघा, म्हणजे दादावर, महायुतीवर प्रेम करणारे भरभरून लोक आहेत. हे हँडिकॅप आहेत तरी सुद्धा त्यांना दादांवर त्यांचं भरभरून प्रेम आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आणि सर्व जनतेची कामं निश्चितच पूर्ण होतील. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज मध्ये मी अंकुश सवालाख थेट baramati येथून. धन्यवाद.